नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SANGHARSH CAREER ACADEMY या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं सरचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण एक नवीन लेक्चर सिरीज सुरू करत आहोत. या जी लेक्चर सिरीज सुरू करत आहोत तो विषय आहे आपला मराठी, आणि या मराठीमधला आपण पहिला चॅप्टर आपण आज डिस्कस करणार आहोत. तर मित्रांनो, आज जो आपण चॅप्टर डिस्कस करणार आहोत तो म्हणजे काय, भाषेचा पहिला म्हणजे जो मराठी व्याकरणामधला किंवा भाषेचा हा भाषेवरील पहिला लेक्चर आहे आणि त्याच्यामध्ये आपण बघणार आहोत भाषा व भाषेचे प्रकार. मी प्राध्यापक शैलेश किरपान तुमच्यासाठी मराठी ह्या विषयाची सिरीज घेऊन येतो आणि ती बिलकुल मोफत असणार आहे. ही आपल्या ॲपवर सुद्धा दिसणार आहे आणि यूट्यूबवर सुद्धा याचे लेक्चर्स तुमच्यासाठी अवेलेबल होणार आहे. तर चला तर मित्रांनो, आपण लवकरात लवकर सुरू करू की भाषा व भाषेचे प्रकार. तर नक्की हा व्हिडिओ तुमच्या पोलीस भरतीसाठी, एम पी एस सीच्या भरतीसाठी किंवा इतर स्पर्धा परीक्षेसाठी हा विषय खूप महत्त्वाचा आहे आणि हा टॉपिक खूप महत्त्वाचा आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर व्हिडिओ आवडल्यास लाईक करायचं, शेअर करायचं आणि सबस्क्राईबसुद्धा आमच्या चॅनलला करून ठेवा. आणि जर आमचे नवनवीन नोटिफिकेशन ऐकायचे असतील तर बेल बटनला क्लिक करा. ओके, तर चला मित्रांनो, आपण सुरू करू भाषा व भाषेचे प्रकार. तर भाषा म्हणजे काय, तर पहिला सर्वात म महत्त्वाचा टॉपिक आहे, पहिली डेफिनेशन, ज्या भाषा म्हणजे काय, जशी आपली मराठी भाषा आहे, इंग्रजी भाषा आहे, हिंदी भाषा आहे, तर ह्या अशा भाषा असतात. पण नेमकं भाषा म्हणजे काय, तर हे आपल्याला इथं बघायचं आहे. तर भाषा म्हणजे काय, तर विचार व्यक्त करण्याचं साधन. मग विचार व्यक्त करण्याचं साधन म्हणजेच काय, तर बघा, माझ्याकडले जे विचार आहेत हे व्हिडिओच्या माध्यमातून किंवा मी तुमच्यापर्यंत जे पोहोचवत आहे हे कशाच्या माध्यमातून पोहोचवत आहे, तर भाषेच्या माध्यमातून. जर मला ही माझी मराठी भाषाच आली नसती तर मी हे माझे विचार तुमच्यापर्यंत, मराठी भाषिकांपर्यंत विचार पोहोचवू शकलो नसतो. तर मित्रांनो बघा, तर भाषा म्हणजे काय, तर भाषा म्हणजे आहे विचार विचार व्यक्त करण्याचं साधन. लक्षात घ्या, भाषा म्हणजे काय, विचार व्यक्त विचार व्यक्त करण्याचं साधन म्हणजेच काय आहे आपली भाषा. तर समजलं. त्याच्यानंतर बघा, भाषेची अजून एक दुसरी डेफिनेशन आहे जी सरळ सरळ आपल्याला भरतींमध्ये किंवा इतर स्पर्धा परीक्षेमध्ये विचारतोय. ऐकणारा व बोलणारा, ऐकणारा व बोलणारा यांना जोडणारा पूल म्हणजेच काय आहे, भाषा. म्हणजे मी बोलणारा आणि तुम्ही ऐकणारे यांना जो आपल्या दोघांमधला जो कनेक्टिव्हिटी आहे, कनेक्टिव्हिटी करण्याचं काम जो करते ती करते भाषा. म्हणून लक्षात घ्या की भाषा म्हणजे काय, तर भाषा म्हणजे काय, विचार व्यक्त करण्याचं साधन, आणि भाषा म्हणजे काय, ऐकणारा व बोलणारा यांना जोडणारा पूल म्हणजेच भाषा.
ठीक आहे मित्रांनो, तर हे समजलं भाषा म्हणजे काय. तर भाषा म्हणजे काय? विचार व्यक्त करण्याचं साधन. सरळ सरळ पोलीस भरतीमध्ये डेफिनेशन विचारली आहे की विचार व्यक्त करण्याचे साधन म्हणजे रिकामी जागा होय. तर रिकामी जागा ती काही असणार आहे? भाषा. ठीक आहे, तर त्याच्यानंतर बघा मग आपल्याला बघायचं आहे भाषा ह्या शब्दाचा उगम कसा झाला. मग आपला भाषा या शब्दाचा उगम कसा झाला, तर लक्षात घ्या की भाषा हा शब्द हा भाषा मूळचा शब्द आहे संस्कृत. मूळचा शब्द आहे संस्कृत. संस्कृत भाषेमधून संस्कृत भाषेमधील संस्कृत भाषेमधून हा भाषा हा शब्द आलेला आहे. त्याच्यानंतर बघा भाषा हा शब्द मग संस्कृतमधील भाष या धातूपासून आलेला आहे. भाष भाष या धातूपासून संस्कृतमधील भाष या धातूपासून भाषा हा शब्द आलेला आहे आणि या भाषेपासूनच भाषा या शब्दापासून भाषा हा शब्द विकसित झालेला आहे. ठीक आहे मित्रांनो, त्याच्यानंतर भाषेची निर्मिती कशातून झालेली आहे? तर माणसाच्या गरजेतून झालेली आहे. म्हणजे माणसानं अगोदर जी हावभावाची भाषा होती किंवा कोणतीही भाषा असू द्या, ह्या माणसाच्या गरजेतून निर्माण झालेली आहे. असं नाही की भा की आली आणि भाषा उभी झाली, तसं नाही. भाषेची निर्मिती ही माणसाची गरज, जसजशी गरज वाढली तसतशी भाषेचं काय झालेलं आहे, उग निर्मिती झालेली आहे. जसं आता बघा आपल्या भारतामध्ये अगोदर विविध प्रकारच्या भाषा होत्या, खास करून आपल्या मा महाराष्ट्रात मराठी भाषा होत्या. मराठी झालीनंतर मग आपल्याला असं वाटू लागलं की आपण जगाशी कनेक्टेड होत नाही, तर मग म्हणजे राज्य देशाशी कनेक्टेड होत नाही, तर मग आपल्याला हिंदी भाषा आत्मसात करावी लागली. त्याच्यानंतर आपण जगाशी कनेक्ट होत नाही तर त्यासाठी इंग्रजी भाषा कनेक्टेड करावी लागली. तर असं आहे. तर भाषेची निर्मिती ही माणसाच्या गरजेतून झालेली आहे. चला तर मग समजलं, भाषा हा शब्द संस्कृत भाषेतून आलेला आहे. भाष हा मूळ धातू आहे, त्या भाषा या शब्दाचा मूळ धातू कोणता? भाष. भाषेची निर्मिती माणसाच्या गरजेतून झालेली आहे. त्याच्यानंतर बघा मित्रांनो, आपल्याला बघायचे आहे भाषेचे प्रकार. मग आता भाषा म्हणजे काय? आपण भाषा म्हणजे बघितलं विचार व्यक्त करण्याचं साधन. भाषा काय बघितलं? विचार व्यक्त करण्याचं साधन. तर भाषा म्हणजे विचार व्यक्त करण्याचे साधन. तर या भाषेचे किती प्रकार पडतात? तर भाषेचे किती प्रकार पडतात? दोन भाषेचे प्रकार पडतात. किती पडतात? दोन. तर भाषेचे दोन प्रकार पडतात. एक कोणता? एक आहे स्वाभाविक भाषा किंवा तिलाच म्हणतो आपण नैसर्गिक भाषा, आणि एक आहे कृत्रिम भाषा किंवा तिलाच म्हणतो आपण सांकेतिक भाषा. तर बघा मित्रांनो, स्वाभाविक भाषा म्हणजे काय? तर जी भाषा मूळचीच आहे, जी माणसाच्या जन्मजातच त्या भाषेचा त्यांना वारसा भेटतोय, म्हणजे जी हावभावाची भाषा आहे, पशुपक्ष्यांचे आवाज आहेत, तर हे काय आहेत भाषेचे, ह्या नैसर्गिक भाषा. मग ह्या नैसर्गिक भा भाषेचा काही पुरावा असतो का? नाही, या भाषेचा पुरावा नसतो. तुम्हाला प्रश्न विचारेल, खालीलपैकी योग्य विधाने ओळखा.
की स्वाभाविक भाषेचा पुरावा असतो. स्वाभाविक भाषा म्हणजे ही हावभावाची किंवा निसर्गनिर्मित असते. मग खालीलपैकी योग्य विधाने ओळखा, अयोग्य, ब योग्य वगैरे वगैरे असं तुम्हाला प्रश्न विचारेल. तर लक्षात ठेवायचं की स्वाभाविक भाषा म्हणजे काय, जी भाषा मूळचीच असते, जिला नाही काही अंक चिन्ह वगैरे नसते, ती भाषा म्हणजेच कोणती भाषा, स्वाभाविक भाषा. तिलाच आपण नैसर्गिक भाषा म्हणतो. आणि या भाषेचा पुरावा नसतो, लक्षात ठेवायचं, पुरावा नसतो. मी जर आता इथे असं असं केलं, असं असं पाणी केलं तर याचा पुरावा असेल का? नाही. फक्त केलं, झालं, विसरलं. आता माध्यमं आलेले आहेत, पुरावा ठेवण्याचे माध्यम आहे. जसं आता आपला व्हिडिओ लेक्चर आहे, सर नाही बघा हे तुम्ही बघा, पण याचे पुरावा, पण जर आपण हे साधनाचा वापर न करता जर या भाषेचा वापर केला तर या, या भाषेचा काय नसतो, पुरावा नसतो. मग त्याच्यानंतर जो दुसरा पार्ट आहे ती आहे कृत्रिम किंवा सांकेतिक भाषा. कृत्रिम किंवा सांकेतिक भाषा म्हणजे काय, तर जी भाषा चिन्हानं लिखित केली जाते, जी भाषा चिन्हानं लिखित केली जाते त्या भाषेला आपण कोणती भाषा म्हणायचं, कृत्रिम भाषा किंवा सांकेतिक भाषा. कृत्रिम भाषा किंवा सांकेतिक भाषा. मग जी लिखाण करून ठेवलं जातो, जसं आता जसं आपली भाषा आहे मराठी, आपण उभ्या आडव्या गोल तिरछ्या रेषांनी किंवा लिपींनी लिहिली जाते भाषा, त्या भाषेला म्हणायचं कृत्रिम भाषा किंवा सांकेतिक भाषा. या भाषेला पुरावा असतो, लक्षात असू द्या, याला काय असतो, पुरावा असतो, पुरावा असतो, पुरावा असतो. त्याच्यानंतर बघा पुरावा असतो. मग हिचे उदाहरण कोणते, तर मग आपली इंग्रजी झाली, मराठी झाली, हिंदी झाली, या विविध भाषा ज्या लिहून ठेवले जातात त्या भाषेला आपण काय म्हणतो, कृत्रिम किंवा सांकेतिक भाषा. याच्याचमध्ये आपण जर दो याचाही प्रकार दोन प्रकारे करू शकतो. एक आहे याच्यामध्ये लिखित भाषा आणि याच्यामध्ये आहे दुसरं बोली भाषा. लक्षात घ्या, तर बोली भाषा आपण भाषेच्या स्वरूपामध्ये बघणार आहोत. लिखित भाषा म्हणजे ज्या भाषेचं चिन्हामध्ये लिखाण केलं जाते त्या भाषेला आपण कोणत्या भाषा म्हणू, लिखित भाषा म्हणू. ओके, तर हे आहेत भाषेचे दोन प्रकार. भाषेचे दोन प्रकार म्हणजे कोणते, एक स्वाभाविक भाषा, नैसर्गिक भाषा तिलाच म्हणतात कृत्रिम भाषा किंवा सांकेतिक भाषा. या भाषेत स्वाभाविक भाषेचा पुरावा नसतो, कृत्रिम भा-, भाषेचा पुरावा असतो. ठीक आहे, तर चला मित्रांनो समोर जाऊया. मग आपल्याला बघायचं आहे भाषेचे घटक. मग भाषेचे घटक कोणते आहे, तर भाषेचे मुख्यतः दोन घटक आहेत, एक आहे बोलणे आणि एक आहे दुसरं लिहिणे. ठीक आहे, भाषेचं मुख्य दोन घटक आहेत. भाषेचे मूलभूत घटक आपण समोरच्या टॉ-, टॉपिकमध्ये बघणार आहोत की भाषेचे मूलभूत घटक कोणकोणते आहेत. तर भाषेचे मुख्य म्हणजे घटक आहेत बोलणे आणि लिहिणे. आपण मी जे बोलत आहो त्या भाषेला म्हणू बोलणे, हिलाच म्हणू आपण मौखिक भाषा. कोणती भाषा? मौखिक भाषा. आणि जी लिहित आहो आपण तिला म्हणू लिखित भाषा.
लक्षात असू द्या. म्हणजे भाषेचे मुख्यतः दोन घटक आहेत, बोलणे आणि लिहिणे. जे मी आता बोलत आहे आणि हे इथं लिहिलेलं आहे, तर बोलण्याला म्हणायचं मौखिक भाषा आणि लिहिण्याला म्हणायचं लिखित भाषा, असं लक्षात असू द्या. तर भाषेचे घटक कोणते, मग त्याच्यानंतर भाषेची रूपे कोणकोणती आहेत त्याच्यावर आपल्याला खूप सारं डिस्कस करायचं आहे. सर्वात अगोदर आपल्याला बघायचं आहे मातृभाषा. मातृभाषा म्हणजे काय, तर जी आपल्याला जन्मजात आपल्या आईकडून मिळालेली भाषा किंवा आपण जन्मताबरोबर ज्या भाषेमध्ये की जन्मताबरोबर त्याच्यानंतर जसजसे आपण मोठं होतो, ज्या मातेमध्ये आपण जन्म होतो त्या मातीतील भाषा म्हणजे आपली कोणती भाषा, मातृभाषा. त्या भाषेतील भाषा म्हणजे कोणती भाषा, मातृभाषा. तर बघा मातृभाषा म्हणजे कोणती, जसं आता माझा जन्म म्हणजे आपला जन्म मराठी आहे, मराठी झाली तर मराठी ही आपली मातृभाषा आहे. महाराष्ट्रात जन्म झाला म्हणजे आपली मराठी ही काय झाली आहे, मातृभाषा झालेली आहे. ठीक आहे. तर जी घरात बोलली जाते, जी भाषा घरात बोलली जाते, जी भाषा आपल्या दैन म्हणजे घरात बोलली जाते, जी आपण प्रथमतः शिकतो त्या भाषेला म्हणायचं मातृभाषा. त्याच्यानंतर बघा बोलीभाषा. बोलीभाषा कशाला म्हणतात, तर बोलीभाषा कशाला म्हणतात, तर आपण जिथं राहतो, जिथं विशिष्ट प्रदेशामध्ये, म्हणजे जसं आपण विशिष्ट प्रदेशामध्ये आपण ज्या बोलीभाषा बोलतो म्हणजे बोलतो राहता म्हणजे दररोजच्या दैनंदिन व्यवहारात ज्या भाषा बोलली जाते त्या भाषेला म्हणायचं आपण बोलीभाषा. मग बोलीभाषा म्हणजे काय, तर जसं उदाहरण सांगायचं झालं तर झाडी बोल. पूर्व विदर्भामध्ये मग खालून पिलून जाऊन गेलून असं बोललं जाते, तिकडे नंद भाषा आहे, तिकडे वराडामध्ये वराडी बोली आहे. ठीक आहे. तर अशा विविध बोलीभाषा आहेत, तर त्या बोलीभाषा सुद्धा लक्षात ठेवायचं. बोलीभाषा म्हणजे काय, ज्या दैनंदिन व्यवहारामध्ये बोलली जातात त्या भाषेला आपण म्हणायचं बोलीभाषा. उदाहरण हलबा समाजवाले बोलत मोरोखा खाईस मैनो जाईस वगैरे असं असं विविध प्रकारच्या ह्या बोलीभाषा आहेत. तर दैनंदिन व्यवहारात बोलल्या जाणाऱ्या भाषेला आपण काय म्हणायचं, बोलीभाषा. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा प्रादेशिक भाषा. प्रादेशिक भाषा म्हणजे काय, तर विशिष्ट प्रदेशामध्ये, जसं आता तुम्ही जसं बोलीभाषाचा आपण विचार केला तर जसं पूर्व विदर्भ किंवा भंडारा किंवा गोंदिया इकडं बोलली जातील भाषा म्हणजे कोणती भाषा, प्रादेशिक भाषा. ठीक आहे. प्रादेशिक भाषा, प्रादेशिक भाषा म्हणजे विशिष्ट प्रदेशामध्ये बोलली जाणारी भाषा म्हणजे काय, प्रादेशिक भाषा. त्याच्यानंतर प्रमाण भाषा. लक्षात घ्या, भाषेची रूपे आपण बघत आहोत आणि प्रमाण भाषा कशाला म्हणतात, तर प्रमाण भाषा कशाला म्हणतात, तर जी भाषेचं काय असेल म्हणजे गव्हर्नमेंटने किंवा सरकारने त्या भाषेला मान्यता दिली असेल त्या भाषेला म्हणायचं प्रमाण भाषा. म्हणजे जी सरकारी कागदे, सरकारी लेखाजोखा ज्या भाषेमध्ये आपण ठेवू शकतो त्या भाषेला म्हणायचं कोणतं भाषा, प्रमाण भाषा. जसं आपलं महाराष्ट्र सरकार मराठीमध्ये काही प प्रपत्र जारी करते, त्या भाषेला म्हणायचं आपण कोणती भाषा? प्रमाण भाषा. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे प्रादेशिक राजभाषा. इथं लक्षात ठेवायचं, प्रादेशिक राजभाषा. प्रादेशिक राज म्हणजे राज्य, राज म्हणजे राज्य, विशिष्ट राज्यामध्ये बोलली जाणारी भाषा म्हणजे काय? प्रादेशिक राजभाषा. लक्षात असू द्या. काही विशिष्ट प्रदेशामध्ये, जसं महाराष्ट्रामध्ये मराठी, पंजाबमध्ये पंजाबी, बंगालमध्ये बंगाली, गुजरातमध्ये गुजराती, ह्या काय आहेत? विशिष्ट प्रादेशिक राजभाषा आहे. म्हणजे विशिष्ट राज्यामध्ये बोलल्या जाणाऱ्या भाषेला आपण कोणत्या भाषा म्हणतो? प्रादेशिक राजभाषा. त्याच्यानंतर बघा राष्ट्रीय भाषा. जसं राष्ट्रीय भाषा संपूर्ण आता आपला देश आहे, या संपूर्ण देशामध्ये आपल्या या भारत देशामध्ये जी भाषा बोलली जाते, संपूर्ण भागामध्ये जी भाषा बोलली जाईल त्या भाषेला म्हणू आपण राष्ट्रीय भाषा. ठीक आहे. राष्ट्रीय भाषा म्हणजे जसं आपण एक प्रकारचं आपण हिंदी हिंदी इंग्रजी या भाषांना आपण राष्ट्रीय भाषा म्हणू शकतो, परंतु भारताच्या संविधानामध्ये कोणत्याही भाषेला राजभाषेचा दर्जा दिलेला नाही. लक्षात ठेवा, संघराज्याची कोणतीही भाषा अशी प्रमाणित केलेली नाही. कामाची भाषा प्रमाणित केलेली आहे, परंतु स्पेसिफिक भाषेला दर्जा दिलेला नाही. तर लक्षात ठेवायचं, राष्ट्रीय भाषा म्हणजे संपूर्ण राष्ट्रामध्ये बोलली जाणारी भाषा म्हणजे कोणती भाषा? राष्ट्रीय भाषा. त्याच्यानंतर बघा मित्रांनो, आपल्याला शेवट म्हणजे त्याच्यानंतर आंतरराष्ट्रीय भाषा. आंतरराष्ट्रीय भाषा म्हणजे कोणती? तर विविध देशामध्ये ज्या भाषेमधून संवाद साधला जातो त्या भाषेला म्हणायचं आंतरराष्ट्रीय भाषा. आंतरराष्ट्रीय व्यवहार ज्या भाषेमध्ये केले जातात त्या भाषेला म्हणू आपण आंतरराष्ट्रीय भाषा. जसं युनोने प्रमाणित केलेल्या भाषांना सुद्धा आपण काय म्हणू? आंतरराष्ट्रीय भाषा. जसं इंग्रजी आहे, ग्लोबल लँग्वेज, म्हणजे संपूर्ण तुम्ही कुठेही जाल तर तुम्हाला इंग्रजी बोलणारे व्यक्ती भेटतील, तर इंग्रजी ही कोणती भाषा झाली आपली? आंतरराष्ट्रीय भाषा. असे हे भाषेचे आपली काय आहेत? रूपं आहेत, भाषेची रूपे. तर भाषेची रूपे काय समजली? तर आपण पहिली बघितली मातृभाषा, घरात बोलली जाणारी. बोलीभाषा म्हणजे विशिष्ट आपल्या दैनंदिन व्यवहारात ज्या भाषेचा आपण वापर करतो तिला म्हणायचं बोलीभाषा. प्रादेशिक भाषा म्हणजे विशिष्ट क्षेत्रामध्ये. आता बोलीभाषेचा सीमित आहे, जसं तुम्हाला सांगायचं मातृभाषा आपण घरातच बोलली जाते, बोलीभाषा विशिष्ट क्षेत्रात, त्याच्यापेक्षा प्रादेशिक भाषा म्हणजे विशिष्ट प्रदेशातच बोलली जाते. प्रमाण भाषा म्हणजे जी सरकारी व्यवहारामध्ये बोलली जाणारी भाषा म्हणजे कोणती? प्रमाण भाषा. प्रादेशिक राजभाषा म्हणजे काय? तर प्रादेशिक म्हणजे विशिष्ट राज्यामध्ये बोलली जाणाऱ्या भाषेला आपण काय म्हणू? प्रादेशिक राजभाषा. राष्ट्रीय भाषा कशाला म्हणू? विशिष्ट देशामध्ये जी भाषा बोलली जाते त्या भाषेला आपण काय म्हणू? राष्ट्रीय भाषा. आंतरराष्ट्रीय भाषा म्हणजे काय? विविध ग्लोबल म्हणजे जगामध्ये जी भाषा बोलली जाते त्या भाषेला म्हणू आपण आंतरराष्ट्रीय भाषा. त्याच्यानंतर आता आपल्याला बघायचं आहे भाषिक कौशल्य. मग आपल्याला एक प्रश्न विचारते की भाषिक कौशल्याच्या पायऱ्या किती? तर भाषिक कौशल्याच्या आहेत पायऱ्या किती आहेत? पाच. त्या उतरत्या क्रमाने मांडू. सर्वात अगोदर बघा काय आहे? लेखन, त्याच्यानंतर आहे वाचन, त्याच्यानंतर आहे भाषण, त्याच्यानंतर आहे संभाषण, त्याच्यानंतर आहे श्रवण. हा भाषिक कौशल्याच्या काय आहेत? पायऱ्या आहेत. तर भाषिक कौशल्याच्या पायऱ्या किती? तर पाच लक्षात ठेवायचं, श्रवण, संभाषण, भाषण, वाचन आणि लेखन. म्हणजे अगोदर आपल्याला बघा पुराण काळामध्ये अगोदर ऐकावं लागे, मग त्याच्यावर संभाषण व्हायचं, मग एखादा व्यक्ती त्याच्यावर भाषण करायचा आणि मग त्याच्यानंतर वाचनामध्ये यायचा आणि वाचन करून त्याचं लेखन केलं जायचं. असं भाषिक कौशल्याच्या किती पायऱ्या आहेत? पाच. लेखन, वाचन, भाषण, संभाषण आणि श्रवण. तर हे लक्षात असू द्या. तर भाषिक कौशल्याच्या पायऱ्या किती? तर भाषिक कौशल्याच्या पायऱ्या आहेत पाच. त्या लक्षात असू द्या, लेखन, वाचन, भाषण, संभाषण आणि श्रवण. ठीक आहे मित्रांनो, तर अशा प्रकारे आपला हा जो पार्ट वन आहे भाषेचा पार्ट वन झालेला आहे. तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडलेला असेल तर त्याला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आम्हाला संघर्ष करिअर अकॅडमीच्या या यूट्यूब चॅनलला तसेच इन्स्टा चॅनलला, फेसबुकवर तुम्ही फॉलो करा. आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की आपल्या तुम्ही पण बघा, शेअर करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा पाठवा. Thank you.